Welcome to Rashmi's Rasoi. नेहमीच आपण फ्लावर मटरच्या भाजीमध्ये मॅगी मसाला यूज करून ही भाजी बनवत असतो, पण आज मी तुम्हाला मसाले यूज करून चमचमीत अशी टिफिन स्पेशल फ्लावर मटरची वाफेवरच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. टिफिनसाठी स्पेशल अशी फ्लावर मटरची भाजी बनवण्यासाठी आपण हा पाव किलो फ्लावर घेतला आहे. नंतर मूठभर मटरचे दाणे काढून घेतलेत. दोन टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, कढीपत्त्याची पानं. नंतर ह्या भाजीसाठी आपण आलं, लसूण आणि मिरचीचा क्रश बनवून घेणार आहोत. पाव चमचा हिंग, राई घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, एक टोमॅटो देखील बारीक चिरून घेतलाय, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या क्रशरमध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीचा क्रश बनवून घेणार आहोत. माझ्याकडे हा क्रशर आहे म्हणून मी हा क्रशर यूज करते, नाहीतर तुम्ही लसूण अगदी बारीक चेचून आणि आलं आणि मिरची अगदी बारीक कापून घेऊ शकता. आता हे आपण क्रश बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा ह्या क्रशरमध्ये सुंदर असा आपला हा क्रश तयार होतो आणि पेस्ट यूज नाही करायची या भाजीला, क्रशनी खूप छान टेस्ट येते. आता आपण लगेचच फ्लावर कापून घेणार आहोत. सुरुवातीला फ्लावरची ही मागची देठं सर्व मी काढून घेते. हे बघा, नॉर्मली फ्लावरमध्ये कीड असतेच असते, म्हणजे खूप वेळा असतेच असते. ही बघा, तुम्ही बघू शकता ह्याच्यात पण कीड आहे. म्हणून जेव्हा पण आपण फ्लावर कापतो तेव्हा आपण तो थोडा मिठाच्या पाण्यात घालायचा आहे. हे बघा, मी मिठाचं पाणी ऑलरेडी करून ठेवले. आता हा फ्लावर आपण चिरून घेऊया. म्हणजे खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही, असे आपण फ्लावर हा चिरून घ्यायचा आहे. कारण का ह्या फ्लावरच्या भाजीत आपण पाणी नाही घालणार. हे बघा, अशाच पद्धतीने पूर्ण फ्लावर मी चिरून घेते.
हा पूर्ण फ्लावर आपण व्यवस्थित चिरून घेतलाय. आता कांदा शिजवेपर्यंत हा फ्लावर आपण ह्या मिठाच्या पाण्यात असाच ठेवणार आहोत. नंतर आणखीन एका पाण्यात स्वच्छ धुवून नंतरच भाजी बनवायला सुरुवात करणार. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. ह्यात दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. दोन टेबलस्पून तेल ॲड केलं का तेल आता आपलं गरम झालंय. फोडणीला आपण ही राई घालूया. नंतर जिरं घालणार आहे अर्धा चमचा, थोडंसं हिंग. राई जिरं थोडं तडतडलं का कढीपत्त्याची पानं आणि आपण हा कांदा फोडणीला घालूया. कांदा थोडा तेलावर परतून घ्यायचा आहे. थोडासा अगदी तेलावर परतून घेतला की हे आपण जे क्रश तयार केलेलं ते ॲड करूया. आणि लक्षात ठेवा, पेस्टच्या ऐवजी ना असा हा क्रशच यूज करा. क्रशनी खरंच खूप छान टेस्ट येते भाजीला. म्हणजे पालेभाजी असो किंवा कोणतीही आपली ही वाफेवरची ओली भाजी असो, क्रशच यूज करायचा आपण. आता गॅसची फ्लेम लो करून कांदा थोडा शिजवून घेणार आहोत आपण. कांदा पण जवळपास शिजत आलाय. गॅसची फ्लेम मी आता हाय करून घेतली आहे. हाय फ्लेमवर कांदा थोडासा परतून घेते. कांदा तेलावर छान परतून घेतला की यात आपण हळद घालणार आहोत. नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, अर्धा चमचाच घेतलाय अगदी मी. आणि हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर आणि अगदी पाव चमचा गरम मसाला यूज करू शकता. पण लक्षात ठेवा, ही वाफेवरची टिफिनसाठी स्पेशल भाजी आपल्याला खूप स्पायसी नाही करायची आहे, हलकी फुलकी आणि चवदार अशी ही भाजी आपण बनवणार आहोत. हळद आणि मसाला तेलावर छान आपण असा परतून घेऊया. परतून झालं की हा स्वच्छ धुतलेला फ्लावर आहे तो आपण ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, थोडंही पाणी घालायचं नाही ह्याच्यात. फ्लावर ॲड केल्यानंतर हे मटरचे दाणे जे मी काढून घेतले ते ॲड करूया. नंतर टोमॅटो ॲड करायचे. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी घेतलेला. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत.
सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपण परतून घेतले तेलामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी लहानसं बटाट्याच्या फोडी करून देखील ॲड करू शकता, पण मी आज फ्लावर मटरचीच भाजी करते म्हणून बटाटा ॲड केलं. आता झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो ठेवून एक तीन मिनिटासाठी वाफ काढायची आपल्याला. दोन ते तीन मिनिटं झालेत, आपण ही भाजी वाफवत ठेवलेली. आता झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटातच थोडंही पाणी घातलं नव्हतं, त्यामुळे कसं छानसं तेल आपल्या भाजीला सुटलंय. ते पण दोन टेबलस्पूनच आपण तेल यूज केलेलं. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर एकदा भाजी ही मी परतून घेते. हाय फ्लेमवर भाजी परतून झाली की आपण ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. एक अर्धा चमचा एवढंच मीठ ॲड करते आणि पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का भा फ्लावर पण वाफेवर अगदी लगेचच शिजला जातो आणि आपला ओला वाटाणा असतो म्हणजे मटरचे दाणे असतात ते देखील वाफेवर शिजतात. आता मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा आणखीन एक दोन ते तीन मिनिटासाठी गॅसची फ्लेम लो करून लो फ्लेमवर फ्लावर आणि मटर छान शिजवून घ्यायचं आहे. आणखी दोन ते तीन मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, अगदी दोन टेबलस्पून तेलावरच किती सुंदर अशी आपली फ्लावर मटरची भाजी रेडी झाली आहे. पाणी न घातल्यामुळे हे बघा किती छानसं तेल पण सुटलंय आणि चमचमीत अशी आपली ही फ्लावर मटरची भाजी तयार आहे. गॅसची फ्लेम मी हाय करते. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आपण ह्याच्यात आणि ओलं खोबरं, सुकं खोबरं किंवा वाटण न यूज करताही चमचमीत अशी टिफिन स्पेशल आपण ही फ्लावर मटरची भाजी तयार केली आहे. आता ही रेडी झालेली भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि चमचमीत अशी रेडी झालेली आपली ही फ्लावर मटरची भाजी आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल, अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून चमचमीत अशी ही आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही फ्लावर मटरची वाफेवरच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी टिफिनसाठी किंवा तोंडी लावण्याकरता ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फ्लावर मटरची भाजी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या फ्लावर मटरच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
Thank you for watching my video.